नमस्ते मित्रांनो, मी राम बटुळे माझ्या पृथ्वीराज ॲग्रो फार्ममध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. हे पहा माझे पक्षी. आता सध्या थंडीचे दिवस चालू आहेत, त्यांना लाईटीची व्यवस्था पहा कशी केली आहे. पाहताय पक्ष्यांचे एक 20 दिवसाचे पक्षी आहेत हे माझे. 3500 पक्षी मी सोडलेले आहेत व 3500ची बॅच माझी 20 दिवसाची कंप्लीट झाली आहे. आत्ताच मी त्यांना लाईट लावली व पहा ते किती असे पाण्यावरती, पाण्याच्या भांड्यावरती व खाद्याच्या भांड्यावरती कशा प्रकारचे तुटून खायला पडले आहेत व पाणी पिण्यासाठी आले आहेत. पहा सर्व पाण्याच्या व खाद्याच्या भांड्यावरती पहा किती एक तासभर लाईट बंद होती, त्यामुळं त्यांना खायला आणि पाणी पिण्यासाठी मिळालं नाही. त्यामुळे पहा कसे आखे पाण्याच्या भांड्यावरती कशा प्रकारचे गर्दी करीत आहेत ते. खाद्याच्या भांड्यावर बी भरपूर अशी गर्दी करीत आहेत. माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, सबस्क्राईब करा व शेअर करा मित्रांनो. ही माहिती सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचली पाहिजे. धन्यवाद.